अरे बाबा बाबा बाबा, अरे बाबा.
कोण आली, कोण आली?
आम्हाला काय माहिती.
भामा आली, भामा आली. कोण म्हणतात मला? सत्यभामा म्हणतात मला. श्रीमंत बापाची श्रीमंत कन्या सत्यभामा. तुम्हाला माहित नाही, सत्रजित राजांची महाराजांची कन्या सत्यभामा मी. हे सारं द्वारकेचं राज्य कोणामुळे आहे?
जाडी यायला.
तर या भामेमुळे. सत्राजित राजांनी श्रीमंत मणी देऊन हे द्वारकेचं राज्य बलिदान केलं.
सतराशे.
दर प्रतिदिनी अष्टभार सोनं हे सत्र सत्राजित राजा त्यांना देतात. पण आजच्या दिनी एकसारखी मार्ग प्रतीक्षा करते ती कुणाची? माझ्या पतिमय परमेश्वराची. पण स्वामी कुठे गेले असतील? आतापर्यंत आठ पंधरा दिवस झाले स्वामींचं येणं माझ्या महाली झाले नाही.
काय झालं? हा, आता आलो.
कशासाठी? तर स्वामी कुठे असतील? ती ती भोरटी रुक्मिणी, त्या रुक्मिणीच्या महाली असतील. तिचं नाव घेतलं ना, अंगाची आग पायापासून मस्तकापर्यंत जाते. गोगलगाय आणि पोटात पाय असं म्हणतात ते खरं नाही. पण काही का असना स्वामी लव.